होत आहेत. मी या ठिकाणी आमच्या पठार भागाचं नेतृत्व, मुळा खोऱ्याचं उगवतं नेतृत्व सन्माननीय बी जे देशमुख साहेब यांचा आज राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार साहेब पक्षामध्ये प्रवेश होतोय. एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण स्वागत करूया. पवार साहेबांच्या शुभ हस्ते या ठिकाणी त्यांचा पक्ष प्रवेश होतोय. आदरणीय बी जे देशमुख साहेब.
तुतारी तुतारी घुमू दे तुतारी तुतारी, पवार साहेबांची तुतारी.
त्यानंतर मी आता पक्ष प्रवेश करणाऱ्यांचा फक्त नामोल्लेख करतोय, त्यांना विनंती आहे. त्यानंतर या ठिकाणी आदरणीय जयराम इदे, स्वप्नील धांडे आणि गणपत डगळे या तीन मान्यवरांचा पवार साहेबांच्या शुभ हस्ते आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्षामध्ये प्रवेश होतोय. एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरात या सर्व पक्षप्रवेश करणाऱ्या मान्यवरांचं स्वागत करूया.
तुतारी तुतारी घुमू दे तुतारी तुतारी, राष्ट्रवादीची तुतारी घुमू दे तुतारी तुतारी.
धन्यवाद. आवाज. आणि आता मी फक्त नामोल्लेख करतोय, त्यांचा पक्षप्रवेश होणार आहे, फक्त नामोल्लेख करतोय याची नोंद घ्या. माजी चेअरमन सोसायटी विलास पुंजा भरीतकर, समशेरपूरचे माजी सरपंच दत्तू तुकाराम माळी, त्यानंतर उपाध्यक्ष पदवीधर संघ संजय निवृत्ती भोसले, मोईन अन्सार पठाण भारतीय जनता पार्टी, अजित पवार गटातून एम के धुमाळ, माजी अध्यक्ष मुस्लिम पंच ट्रस्ट ॲडव्होकेट शादीबाई फारुकी, गोरख खाडगीर, संदीप शेनकर, प्रवीण कोंडार, सागर बाळसराफ, ओम प्रकाश काळे, लहानू काळे, बबन भिसे आणि गोरख खाडगीर यांचा आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षा शरदचंद्रजी पवार साहेब या पक्षामध्ये प्रवेश होतोय. एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरात या सर्व प्रवेश करणाऱ्यांचं स्वागत करूया.
सह्याद्री समस्थित प्रज्ञ राहून या सुख दुःखात, चढ उतार एक समान अविचल वादळ वाऱ्यात, भक्कम आधार वडाची.
त्यानंतर पक्षप्रवेश संपन्न झालेले आहेत. चंद्रकांत गोनकेन, गणेश वायाळ, केळी ओतूरचे सरपंच यांचाही प्रवेश. आणि आता या ठिकाणी मी सन्माननीय बी जे देशमुख साहेब.